Maharashtra सरकारचा 1975, 1978, 1995 आणि 2015 हे जे कायदे झालेत, गोहत्या, गोवंश हत्या याबद्दल आमचा आक्षेप आहे. आमचा आक्षेप गोहत्येला, हा गोहत्या करण्यासाठी नाही आहे. गोहत्येला आमचा पण विरोध आहे, परंतु गोवंश जे सांगतात ते चुकीचे आहे. याच्यासाठी उद्या सर्व समाजाच्या वतीने एक समिती स्थापन केले, पशुपालक शेतकरी सामाजिक कार्यकर्त्यांची कृती समिती. या कृती समितीमध्ये बौद्ध आहेत, मुस्लिम आहेत, मराठा आहेत, धनगर आहेत, कोळी आहेत, सगळ्या समाजाचे लोक मिळून ही कृती समिती स्थापन केली. शेतकरी आहेत, ज्यांचा ज्यांचा म्हणून ह्या आमचा बीपला विरोध नाही, बीपला विरोध नाही. तुम्ही बपच्या विरोधात जे तथाकथित गोरक्षक गोंधळ घालतायत आणि मॉब लिंचिंग करतायत आणि कायदा हातात घेतायत, त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे. गेला 15 दिवस कृषी समाज महाराष्ट्रामध्ये बंद करतोय, परंतु सरकारचं लक्ष याच्याकडे नाही. सरकारचं लक्ष याच्याकडे वेधण्यासाठी आणि हा जो बीपचा विषय नाही आहे, बफचा विषय आहे, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. गायीच्या मटणाचा, गायीच्या हत्येचा विषय नाही आहे, म्हशी कापण्याचा विषय आहे, हा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. परंतु या प्रकरणाला कोणीही धर्माचा रंग देऊ नये याच्यासाठी आम्ही सोलापूर शहरातली सुज्ञ मंडळी, मानवतावादी मंडळी, आम्ही हा मोर्चा निघतोय. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून चालू होणार आहे आणि पूनम गेटला तिथं एक जाहीर सभा होऊन हा संपणार आहे. उद्या 11 वाजता निघणार आहे.